श्री स्वामी समर्थ. मम्मी उद्या पनीरचे पराठे खायचे आहेत असं मुलांनी मला रात्रीच सांगितलं, त्याच्यामुळे मी रात्रीच त्यांच्यासाठी थोडंसं पनीर बनवून ठेवलं होतं. बघा किती सुंदर आपले पनीरचे पराठे बनवून तयार झालेले आहेत. ते देखील एकदम सोप्या पद्धतीने. खूप काही मसाले मी ते टाकले नाहीत, फक्त रात्री अर्धा लिटर दुधाचं मी पनीर बनवून ठेवलं होतं. मुलांना या शेपचे पराठे आवडतात, त्याच्यामुळे मी त्या शेपचे पराठे बनवले आहेत. काही गोल देखील पराठे बनवून घेतलेले आहेत. जसे आपण रेस्टॉरंटमधून पराठे ऑर्डर करतो त्याचप्रमाणे हे पराठे घरच्या घरी होतात. रेस्टॉरंटपेक्षा देखील टेस्टी हे पराठे घरी बनवलेले लागतात. बघा किती खरपूस असा पराठा भाजून झालेला आहे. तर या पराठ्यासाठी मी रात्रीच दूध फाडून त्याला असं बांधून ठेवलं होतं. दूध फाडल्यानंतर त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून याप्रमाणे बांधून त्याच्यावरती वजन ठेवलं आणि ते घट्ट झाल्यानंतर मी त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आत्ता मी त्याला एक तासापूर्वीच बाहेर काढून ठेवलेलं आहे. बघा याप्रमाणे घरच्या घरी बनवलेलं पनीर देखील तयार आहे. आता दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं तडतडलं की हे मी अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवून ठेवत असते, तीच टाकलेली आहे. एक छोटासा कांदा कापून टाकलेला आहे. कांदा चांगला बारीक कापायचा म्हणजे तो पटकन लाल होतो. आता हिरवी आणि लाल मिरची, ज्या हिरव्या मिरच्यांमध्ये मिरच्या लाल होतात त्यातलीच एक लाल मिरची मी इथे कापून टाकलेली आहे. एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची याप्रमाणे दोन्ही मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. सगळं व्यवस्थित लाल झालं की याच्यामध्येच कोथिंबीर टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर लाल मिरची, धना पावडर याचा वापर केला तरी चालेल. आता हे पनीर पण मी किसून घेतलं होतं, ते देखील इथे टाकणार आहे. खूप झटपट हा पराठा बनवून होतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता मीठ टाकून घेतलं आणि याला फक्त दोन मिनटं आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. खूप देखील फ्राय करायचं नाही. दोन मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड करून झालं की लगेच आपण पराठे बनवणार आहोत. बघा किती छान ते मिश्रण बनलेलं आहे. मी आता नॉर्मल चपातीचंच पीठ जे माझं मळलेलं होतं तेच घेतलेलं आहे आणि चपाती लाटून घेतलेली आहे. मी जास्त मैद्याचा वापर करत नाही, आपलं रेग्युलरच चपातीचं पीठ जे चपातीला मळतो त्याची चपाती लाटली आणि याच्यामध्ये जे पनीरचं आपण मिश्रण बनवलेलं आहे ते भरून घेतलेलं आहे. आणि मुलांना आता रेक्टँगल किंवा स्क्वेअर शेपचा पराठा हवा असेल त्याच्यासाठी याप्रमाणे याला फोल्ड करून घ्यायचं. गोल आवडत असतील तर सिंपल गोल लाटून घेतले तरी चालेल, पण मुलांना थोडंसं स्टायलिश वस्तू खायला खूप आवडतात, त्याच्यासाठी इथे मी थोडंसं याला असं चौकोनी बनवून घेतलं आहे आणि पीठ लावून असाच याला लाटून घेणार आहे. पीठ व्यवस्थित लावायचं म्हणजे पराठा फुटणार नाही. हे बघा आता मी दोन्ही साईडला याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि याला असंच लाटून घेणार आहे.
तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही या गहूच्या पिठामध्ये थोडासा मैदा टाकू शकता, म्हणजे लाटताना हा पराठा फुटत नाही. मी चपातीच्या पिठामध्ये स्टफिंग भरून लाटून घेतला तरी देखील फुटला नाही. हलक्या हाताने लाटायचं, थोडासा फुटला तरी काही हरकत नाही, खूप जास्त काही त्याला फुटू द्यायचं नाही. बघा आता जिथे शेप नसेल तिथे बोटाने शेप देऊन घ्यायचा. झाला आपला पराठा आता रेडी आहे. याला आता मीडियम फ्लेमवरती भाजून घेऊयात याप्रमाणे. आता व्यवस्थित याला खरपूस तूप लावून भाजायचं, दोन्ही साईडला, कच्चा ठेवायचा नाही. असा भाजला की याची टेस्ट डबल होते. त्याच्यासाठी जर आवडत असेल तर बटर लावू शकता, पण इथे मी घरात काढलेला गावठी तुपाचाच वापर केलेला आहे. बघा त्याचा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि याची टेस्ट खरंच खूप छान झाली होती. आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये गाजर, मटार ते देखील क्रश करून ॲड करू शकता, त्याची देखील टेस्ट खूप छान लागेल. आता तूप लावून दोन्ही साईडला त्याला भाजून घेतलेला आहे. पूर्ण आतपर्यंत याच्यामध्ये स्टफिंग भरायची. बघा पूर्ण आतपर्यंत पनीर मी भरून घेतलेलं आहे. घरीच पनीर करायचं आणि घरीच पराठे करायचे, याला वेळ लागत नाही. खूप टेस्टी असे पराठे आपले फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार झालेले आहेत. हे बघा एक पराठा झालेला आहे. गोल देखील मी पराठे करून घेतले होते. या पराठ्यांबरोबर टोमॅटो सॉस, शेजवान चटणी किंवा कोथिंबीर पुदिन्याची चटणी तुम्ही करू शकता. आता इथे गोल देखील पराठे माझे बनवून तयार झाले आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. झटपट आणि टेस्ट होणारे पराठे आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.